हुबालवाडी ग्रामपंचायत आणि बचत गटांच्या वतीने नारीशक्तीचा सन्मान. हुबालवाडी, तालुका वाळवा येथे ग्रामपंचायतच्या वतीने आणि गावातील सर्व बचत गटांच्या वतीने महिलांचा सन्मान सोहळा आणि खेळ पैठणीचा संपन्न झाला. महिलांना समाजामध्ये त्यांच्या हक्काचे खुले व्यासपीठ मिळावे आणि विविध क्षेत्रात काम करत असताना त्यांच्या कार्याचा सन्मान व्हावा या उद्देशाने हा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यासाठी हुबालवाडी गावातील बहुसंख्य महिलांनी पैठणीच्या खेळात सहभाग घेऊन आनंद लुटला. या सोहळ्यामध्ये बँक ऑफ इंडियाच्या वतीने अठरा बचत गटांना मंजूर करण्यात आलेल्या लाखो रुपयांचे चेकचे वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्याचबरोबर गोवा येथे संपन्न झालेल्या कराटे स्पर्धेत गोल्ड मेडलिस्ट ठरलेल्या विद्यार्थ्यांना ग्रामपंचायतीच्या वतीने सन्मानित करण्यात आले. पैठणीच्या खेळामध्ये विजेत्या होऊन सौ वर्षा घबक या ठिकाणी पैठणीच्या मानकरी ठरल्या आणि उपस्थितातून प्रीती फुलारे या पैठणीच्या मानकरी ठरल्या. उपविजेत्यांना संयोजकांकडून प्रोत्साहनपर आठ बक्षिसे देण्यात आली. या सोहळ्यासाठी कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या लोकनियुक्त सरपंच मंगल हुबाले, उपसरपंच सागर कणप, ग्रामविस्तार अधिकारी दायंगडे सर, उरुणकर सर, ग्रामसेवक अमर वाटेगावकर, मधुकर हुबाले, बचत गटाच्या सी आर पी सरिका जाधव, प्रियांका हुबाले, स्वाती जमदाडे, सुरेखा पुजारी, आसमा मुलानी, माधवी माळी, मंगल कनप, सुरेखा हुबाले, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वाळवा तालुका अध्यक्षा सुनीता देशमाने, उपाध्यक्षा वैशाली पाटील यांच्यासह हुबालवाडी गावातील बहुसंख्य महिला ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. पाहुयात.
नमस्कार, आज आपण आहोत हुबालवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या गावामध्ये. आज आपण पाहतो की या ठिकाणी ग्रामपंचायत व सर्व नागरिकांच्या माध्यमातून, बचत गटाच्या माध्यमातून या ठिकाणी आठ मार्च महिला दिनानिमित्त अ, या ठिकाणी महिलांचा सन्मान सोहळा खेळ पैठणीचा हा कार्यक्रमाचे आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आपल्या बरोबर आहेत या गावचे सरपंच, की ज्यांच्याकडून जाणून घेऊ की या गावची पार्श्वभूमी नक्की काय आहे, या गावच्या अ, जे राजकारण असेल, समाजकार्य काय आहे, या गावचा इतिहास काय आहे. तर आपल्या बरोबर सरपंच आहेत, त्यांच्याशी आपण कॉन्टॅक्ट करणार आहोत. अ, सर, आपलं स्वागत आहे चॅनलमध्ये. आज या हुबालवाडी गावामध्ये अ, राजकारण असेल, समाजकार्य असेल, या गावच्या विकासाच्या बाबतीत त्याची पार्श्वभूमी काय आहे?
माफ करा, मी सरपंच नाही आहे, माझ्या मंडळी सरपंच आहेत या मंगल बाबूराव बाजूला. आणि ह्या ग्रामपंचायतीमध्ये एकूण दहा सदस्य आहेत, त्यातले सात सदस्य महिला आहेत. म्हणजे हे ह्या महिला दिनाचे खास वैशिष्ट्य म्हणावं लागेल. हे गाव तसं मूळ बह्यातलं गाव, पण बह्यातून हे चौसष्ट साली ग्रामपंचायतीकडे हुबालवाडीला स्वतंत्र महसूल कार्यालय आणि ग्रामपंचायती कार्यालय हुबालवाडीत झालं. जवळजवळ एक हजार एकर जमीन या गावामध्ये आहे. आज साधारणतः एकोणतीसशे लोकसंख्या आहे आणि सत अठराशे मतदार आहेत या गावामध्ये. महिलांची संख्या, सुशिक्षित महिलांची संख्या प्रामुख्याने चांगली आहे. बचत गटांची संख्या फार मोठी आहे, जवळजवळ पस्तीस चाळीस बचत गट आहेत.
मुलींची संख्या शाळेमध्ये मुलांच्या पटापेक्षा मुलींची पट जादा आहे. आणि इथं जे हायस्कूल आहे इथून एक पाचशे मीटरवर, त्या हायस्कूलमध्ये मुलींची संख्या मोठी आहे. त्यामुळं नारी शक्तीचा सन्मान महिला दिन हा प्रामुख्याने आठ तारखेला जरी असला तरी सोयीनुसार आपण हा आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या महिला दिनाच्या निमित्तानं या सर्व महिलांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि यानंतर आपण दुसऱ्यांच्या मुलाखती घेणार आहोत.
तर आपण पाहिलं की या ठिकाणी सरपंचांचे मिस्टर यांनी या गावची पार्श्वभूमी आणि या कार्यक्रमाचं औचित्य या ठिकाणी कशा पद्धतीने साधलं गेलं.
सर्व महिला
तर आपल्या बरोबर सारिका जाधव की ज्यांनी या सर्व कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे ते आपल्या बरोबर आहेत. मॅडम, तुमचं स्वागत आहे चॅनलमध्ये. आज हा जो महिला दिनानिमित्त जे काय या ठिकाणी उपक्रम राबवला जात आहे महिलांच्या सन्मानार्थ, तर त्याबद्दल काय सांगा, नक्की काय अशा पद्धतीने हा कार्यक्रम घेतला जातो?
कार्यक्रम म्हणजे तसा हा नियोजन आठ मार्चलाच झालं, पण आपलं कसं आठ मार्चला इस्लामपुरात कार्यक्रम असल्यामुळे त्याचं नियोजन आम्ही आता तेरा तारखेला आज केलंय. हा कार्यक्रम ग्रामपंचायत आणखीन आमचे महिला बचत गट या दोन्हीच्या माध्यमातून हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. म्हणजे आता आमच्या गावामध्ये गट सदतीस आहेत, सदतीस. मग दो वीस बारा दोन हजार एकोणीस एकोणीस पासून आमच्या हुबालवाडी गावामध्ये स्थापना झालेली आहे. तिथून पुढे सुरुवातीला आमच्या गावात तेराच गट होते आणि तेरा गट झाल्यानंतर ना आज अखेरपर्यंत म्हणजे आज दोन हजार चोवीस पर्यंत सदतीस गटांची स्थापना झालेली आहे. मग गट बचत गटात महिला आल्यापासून इतक्या सक्षम झाले त्या, त्यासनी बँकेचे व्यवहार, परत बँकेचे म्हणजे कसं म्हणजे कशा पद्धतीनं बँकेत गेल्यानंतर कसं बोलायचं, काय करायचं, हे सगळी पूर्ण माहिती माझ्या महिलांनी झाल्या. आज माझ्या महिला एवढ्या सक्षम झाल्या त्या, त्यामुळं एक त्यांच्या ह्यानं आम्ही हा खेळ पैठणीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि त्यात आमच्या ग्रामपंचायतीचं म्हणजे बऱ्यापैकी भरपूर सहकार्य झाल्यामुळे हे कार्यक्रम आम्ही इथं उभा म्हणजे आज करू शकतोय.
गटाच्या माध्यमातून असून अनेक संघटनेच्या माध्यमातून काम करत आहे, तर यामध्ये ग्रामपंचायतचं सहकार्य तुम्हाला कसं आहे?
अगदी छान आहे भरपूर. म्हणजे आता हा कार्यक्रम ग्रामपंचायत आणि एक माझ्या ग्रामसंघाच्या पदाधिकारी म्हणजे एकता महिला एक ग्रामसंघ आणि प्रेरणा महिला ग्रामसंघ त्यांच्या माध्यमातून आम्ही म्हणजे भरपूर मला हे झाले, त्यामुळे कार्यक्रम आम्ही हो करू शकतोय आता.
ओके, धन्यवाद.
Thank you.
तर आपल्या बरोबर आहेत या गावच्या उपसरपंच रेखा पवार ताई. अं, खरोखर या गावचं एक असं सगळ्यात मोठी प्रथा असं आहे की दोन्हीही सरपंच महिला आहेत आणि आज त्यांच्याच माध्यमातून आज या ठिकाणी महिलांच्या सन्मानार्थ या ठिकाणी खेळ पैठणीचा व सन्मान सोहळा आयोजित केलेला आहे. अं, ताई नमस्ते, आपलं स्वागत आहे. तर नक्की काय सांगाल या कार्यक्रमाबद्दल तुम्ही?
ह्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे असं की आमच्या गावात आज बचत गट, सदतीस बचत गट असून तसेच गावातल्या महिला आमच्या आधी असा कुठलाही महिलांसाठी कार्यक्रम आयोजित केला आम्ही, पंचायत असो किंवा इतर कोणत्याही महिलांच्या संघटनेचं काम असेल तर महिला एकीनं येऊन एकत्र येऊन काम करण्याची खूप त्यांना आवड अशी आहे.
असू द्या, चला.
आणि आज सांगायचं म्हणलं तर आमच्या गावात ग्रामपंचायतीच्या वतीनं तसेच ह्या महिला बचत गटाच्या संघाच्या वतीनं आम्ही हा कार्यक्रम आज आयोजित केला खेळ पैठणीचा. महिलांसाठी काहीतरी जरा वेगळं, रोजच काहीतरी दैनंदिन जीवनात काहीतरी वेगळं त्यांच्यासाठी काहीतरी असावं म्हणून आज आम्ही खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित केला आहे इथं.
तर हुबालवाडी तालुका वाळवा या गावच्या सरपंच मंगल हुबाले मॅडम आपल्या बरोबर आहेत. आज त्यांच्या माध्यमातून हा जो आजचा जो महिलांचा सन्मान सोहळा आयोजित केलेला आहे, तर पाहूया त्या नक्की काय सांगतायत त्या सोहळ्याबद्दल. मॅडम, आपलं स्वागत आहे. आज एक महिला सरपंच म्हणून एक सन्मान या हुबालवाडीला मिळाला तुमच्या रूपानं, तर आजचा हा कार्यक्रम जो आहे त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
आजच्या दिनाने महिला दिन दिवसाच्या निमित्ताने मी सर्व सर्वांना शुभेच्छा देतो. एवढंच.
Okay, thank you.
गावातील सर्व महिला, वरिष्ठ व लहान थोर महिला मंडळ आज महिला दिन साजरा केल्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो.
तर या गावच्या नागरिक मंगल कनप ज्या माजी किंवा सेवानिवृत्त शिक्षिका आहेत आणि त्यांच्या जे जिल्ह्याचे जे काही संस्था आहे त्याचे ते अध्यक्ष आहेत, ते आपल्या बरोबर आहेत. मॅडम नमस्ते, आपलं स्वागत आहे. आज महिलांसाठी हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, ग्रामपंचायत असेल, तुमच्या गावातील काही बचत गट आहेत, काही ग्रुप्स आहेत महिलांचे त्यांच्या वतीनं, तर त्याला एक नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं?
हा हा महिला दिन जो आठ मार्च या दिवशी जो आपण सा- म्हणजे साजरा करतो, तर सर्वसामान्य ज्या बचत गटामध्ये किंवा इतर गावामध्ये ज्या महिला आहेत त्यांना समजावं की हा महिला दिन का साजरा करतात, ह्याच्या पाठीमागचं नेमकं कारण काय आणि आपण उत्स्फूर्तपणे किती भाग घेतला पाहिजे आणि त्याचा आपल्याला जीवनामध्ये, आपल्या प्रपंचामध्ये काय फायदा होईल याची पूर्वकल्पना किंवा पायरी जी पूर्व आहे ती त्यांच्यामध्ये पूर्वतयारी होण्यासाठी हा इथं कार्यक्रम आयोजित सर्व ग्रामपंचायत आणि बचत गटाच्या माध्यमातून आम्ही आयोजित केलेला आहे.
सर नमस्ते, आपलं स्वागत आहे चॅनलमध्ये. आज या महिला दिनानिमित्त जे काही तुमच्या गावामध्ये तुमच्या सर्वांच्या प्रयत्नातून सहकार्यातून हा जो महिला सन्मान सोहळा किंवा त्यांचा खेळ पैठणीचा या ठिकाणी आयोजित केलेला आहे, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
अं, तसं म्हणलं तर पहिल्यांदाच आम्ही आता महिला पैठणीची क्रीडा पाहायला लागलो आणि आमच्या मराठी शाळेमध्ये हा प- पहिलाच वेळेस कार्यक्रम घेतलेला आहे, त्यामुळे आम्हाला त्याचा आनंदच आहे. आणि महिला पैठणीचा कार्यक्रम बचत गटाने अं, भरघोस महिलांनी चांगल्या बऱ्यापैकी आल्या म्हणजे चांगल्या महिलांनी अं, इथे उपस्थित दाखवल्याबद्दल त्यांचं मी आधी स्वागत करतो आणि कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पडू दे हीच माझी अपेक्षा आहे आणि त्यांना सर्वांना शुभेच्छा आहे.
तर या सोहळ्यासाठी या ठिकाणी प्रशासन म्हणून वाळवा तालुका पंचायत समितीचे विस्तार अधिकारी धायंगडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. नक्की प्रशासनाचा काय नक्की उद्देश आहे हा महिलांचा सन्मान करण्याचा, ते आपण त्यांच्याकडे जाणूया. सर, आपले स्वागत आहे चॅनलमध्ये. आज या हुबाल गावामध्ये, हुबालवाडी गावामध्ये महिलांचा सन्मान सोहळा आयोजित केलेला आहे, तर प्रशासक म्हणून किंवा प्रशासनाचे प्रमुख म्हणून काय सांगाल तुम्ही?
शासनानं जास्तीत जास्त महिला सक्षम करण्यासाठी आमच्या जिल्ह्याच्या जिल्हा परिषद सीओ मॅडम या महिला आहेत सध्या, त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना महिलांचा सन्मान करून महिला जर स्वतःच्या पायावर उभा राहून जर हे पुढे आल्या तर सर्व कुटुंब एकदम सक्षम होत आहे. पुरुष फक्त जर पुढे आला तर सगळं कुटुंब होत नाही, पण महिला जर पुढे आली तर कुटुंबातील मुलं असतील, मुली असतील, सगळे क्वालिफाईड होऊन संपूर्ण कुटुंबाचा उन्नतीचा मार्ग चांगला मिळतोय. आणि त्यामुळे महिलांच्यासाठी जास्तीत जास्त शासनानं अनेक योजना सुरू केलेल्या आहेत. सर्व प्रकारच्या योजना महिलांसाठी सुरू केलेल्या आहेत. बचत गटाच्या माध्यमातून असेल, इतर योजना असतील, अगदी वैयक्तिक कर्जाच्या योजना असतील, घरकुलाच्या योजना असतील, तर त्या सुद्धा आता अगदी घर घरांची नावं लावताना सुद्धा पती पत्नींची नावं लावणं म्हणजे महिलांचं नाव सुद्धा त्या प्रत्येक घराला लावलं जातंय. त्यामुळे महिलांची जर उन्नती झाली तरच खऱ्या अर्थानं कुटुंबाचं, समाजाचं आणि खऱ्या अर्थानं जिल्हा, देश, राज्याचं प्रगती होणार आहे. त्यामुळे महिलांच्यासाठी जास्तीत जास्त सबलीकरणासाठी जास्तीत जास्त प्रयत्न सुरू आहेत.
तर आपण पाहतो की प्रत्येक गावामध्ये एक प्रशासकीय अधिकारी म्हणून या गावची जबाबदारी स्वीकारणारा एक माणूस असतो आणि ती व्यक्ती म्हणजे या गावचे ग्रामसेवक अण्णासाहेब. तर हुबालवाडी गावचे अण्णासाहेब आपल्या बरोबर आहेत, ग्रामसेवक अमर वाटेगावकर सर, की ज्यांच्या प्रयत्नातून हा सोहळा उभा राहत आहे आणि अशा पद्धतीने अनेक कार्यक्रम वर्षामध्ये घेतले जात असतात आणि अशा पद्धतीने हे सर्व काही उभे करत असताना त्यांचे अनुभव काय आहेत आपण जाणून घ्या. सर, आपलं स्वागत आहे चॅनलमध्ये. आज वर्षभरामध्ये जे काही अनेक उपक्रम आपण राबवतो, आज आठ मार्च हा महिला दिन, जागतिक महिला दिन म्हणून या ठिकाणी आपण हुबालवाडी गावामध्ये आपल्या नेतृत्वाखाली हा महिला सन्मान सोहळा आयोजित केलेला आहे, त्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
आज शासन स्तरावरून महिलांचा आर्थिक आणि आर्थिक उन्नती करण्यासाठी जे प्रयत्न चालू आहेत त्याचाच एक भाग म्हणून आमच्या सांगली जिल्हा परिषद अतिरिक्त सीओ मॅडम तृप्ती दोडमुसे मॅडम यांनी आदेश दिला की आठ मार्चला महिला दिन मेळावा साजरा करण्यात यावा. त्या अनुषंगाने आज आम्ही हुबालवाडी ग्रामपंचायत सर्व सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्य यांच्या माध्यमातून आणि बचत गट संयुक्त कार्यक्रम आम्ही आज महिला प्रशिक्षण प्लस महिलांचा मिनी फनी गेम्सचा कार्यक्रम ठेवलेला आहे. या निमित्तानं महिला घरातून बाहेर पडतात आणि महिलांचा उन्नती होण्यास मदत होईल, एवढंच मी सांगतो.
नमस्कार, माझे नाव प्रियंका अनुप उबाले. मी गुरुदत्त या गटामध्ये सदस्य आहे. माझ्या ग्रामसंघाचे नाव एकता महिला ग्रामसंघ हुबालवाडी. माझ्या प्रभाग संघाचे नाव उमेद महिला प्रभाग संघ पेठ. माझ्या गावामध्ये सदतीस गट कार्य कार्यरत आहेत. त्यामुळे आज ते आम्ही महिला दिनानिमित्त हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या गटाच्या माध्यमातून महिला बाहेर पडल्या. आज साडेचार वर्ष पूर्ण झालेत आमच्या गटांना. महिलांचे वैयक्तिक खाते प्लस अटल पेन्शन योजना, विमा, सदतीस तीनशे सत्तर महिला एवढ्या सक्षम झाले की त्यांना सगळं म्हणजे ऑनलाईन सगळं त्यांना समजायला लागलंय, मेसेज वगैरे सगळं त्या अपडेट अपडेट झालेत महिला. याचा मला अभिमान वाटतोय. आणखी सांगली
बरं, आता आज अ, जे महिला सक्षमीकरण झालेलं आहे, महिला सर्व काही समजू लागल्या, त्याच्यामध्ये सहकार्य कोणाचं आहे जास्त?
हा आमच्या C R P madam Sarika Jadhav यांना यांची मी खूप आभारी आहे, कारण की त्या त्यांनी एवढा सपोर्ट केलाय गावाला की एवढं त्या महिलांच्या सगळ्या अडचणींचा दूर करण्याचा प्रयत्न करतात. त्या स्वतः घरी वैयक्तिक जातात. काय महिलेची अडचण आहे, काय म्हणजे आता एक घटना झाली आमच्या गावामध्ये, स्वाती उबाले त्या सचिव होत्या, त्यांचं अचानक आपत्कालीन निधन झालं. त्यांचा गट चालवून दोनच महिने झालेले, त्यामुळे त्यांचा आम्ही विमा उतरवू शकलो नाही. ते एक खंत माझ्या मनाला लागले, मॅडमच्या पण मनाला आहे. त्यामुळे आम्ही तीनशे सत्तर जेवढ्या महिलांचे विमा होतील तेवढे सगळ्या महिलांचे विमा उतरवायचं काम केले आम्ही ह्या वर्षभरात.
तर प्रशासक म्हणून, प्रशासन म्हणून ग्रामपंचायतचं काय तुम्हाला मदत पडते?
ग्रामपंचायतीचा पण आम्हाला सपोर्ट आहे, कारण की आम्ही चार वर्ष झालं हा महिला दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित करतोय. त्यावेळी त्याच्यामध्ये आमचा ग्राम ग्रामपंचायतीचा खूप सहभाग आहे, त्यामुळे मी त्यांची पण आभारी आहे. तसेच Sangli Digital यांनी आम्हाला <laughs> वेळ दिला, त्यांची पण मी आभारी आहे.
Thank you.
नमस्कार.
नमस्ते मॅडम, आपलं स्वागत आहे चॅनलमध्ये. आज आपल्या गावामध्ये आपल्या ग्रामपंचायत असेल, बचत गटाच्या महिला असतील, यांच्या माध्यमातून या ठिकाणी महिलांचा सन्मान सोहळा आणि त्यांच्यासाठी एक फनी गेम म्हणून खेळ पैठणीचा आयोजित केलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नमस्ते. नमस्ते. हो. अ, नमस्कार, मी अ, सरस्वती स्वयंसहायता स- समूह गटाची अध्यक्ष आहे आणि प्रे अ, प्रेरणा ग्राम संघाची अध्यक्ष आहे. अ, आमच्या प्रभाग संघाचं नाव आहे उमेद महिला प्रभाग संघ पेठ. अ, आमच्या गावात एकूण सदतीस गट आहेत. तर आमच्या ह्या गट गटाच्या माध्यमातून महिला इतक्या सक्षम झालेत की अ, प्रत्येक क्षेत्रात आता सगळं सगळ्याजणी सर्वत्र असं एकत्र तयार असते त्या काय कार्यक्रम घ्यायचं तर. आणि आज या सगळ्या उपस्थित राहिले त्या इथं या कार्यक्रमाच्या माध्यमातून.
हम्म. मी ग्रामपंचायत सदस्य पण आहे आणि या जागतिक महिला दिनानिमित्त जो कार्यक्रम इथं आयोजित केला आहे, त्या कार्यक्रमाला जे उपस्थित राहिले त्या सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर आपण पाहिलं हुबालवाडी गावामध्ये ग्रामपंचायत तसे गावातील बचत गट असतील, काही सामाजिक ग्रुप आहेत महिलांचे, या महिलांच्या ग्रुपच्या माध्यमातून या ठिकाणी महिलांचा सन्मान तसेच त्यांचा आयुष्यातील एक दिवस हा आनंदाने जावा, त्यांना स्वतःसाठी जगता यावं यासाठी खेळ पैठणीचा या कार्यक्रमात सुद्धा आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. यामध्ये गावचे ग्रामपंचायत सदस्य असतील, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच तसेच सर्व नागरिक यामध्ये सर्वांचं सहकार्य या कार्यक्रमासाठी लाभलेलं आहे. आणि महत्वाचं या गावची पार्श्वभूमी जर पाहिली तर या गावामध्ये पुरुषांपेक्षा महिला ह्या साक्षर जास्त आहेत, त्यांच्या शाळेतील पट देखील मुलींचा पट जास्त आहे असं या ठिकाणी आपल्याला सांगण्यात आलं. आणि या अ, सर्व कार्यक्रमासाठी या गावच्या अ, सरपंच हुबाल मॅडम यांनी या कार्यक्रमाला अतिशय छान अशा अ, शुभेच्छा दिलेल्या आहेत. कॅमेरामन मेनकर Nitin Wajande, Sangli digital, Hubalwadi.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.